नमस्कार मित्रांनो, मन धागा धागा जोडते नवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये सुधा आनंदीला म्हणत असते की आनंदी अगं किती छान दिसत आहेस तू जीन्समध्ये, अधूनमधून अशी जीन्स घालत जा, खरंच खूप छान दिसते तुझ्यावर. सार्थक म्हणतो की मग मी यांना सांगतच होतो, या ऐकत नाहीत. पुढे सार्थक म्हणतो की अगं आई मी काय म्हणतोय, तू पण कधीतरी जीन्स ट्राय कर ना, तू पण खूप छान दिसशील. तेव्हा लगेच ती म्हणते की काय रे सार्थक, काही असतं तुझं, आणि मी जीन्स कशी ट्राय करणार, आता काय झालं आहे माहिती आहे ना तुला. तेव्हा मग लगेच सार्थकचे बाबा येत म्हणतात की अरे काही झालेलं नाही आहे, काही म्हातारी बितारी झालेली नाही आहे, खूप छान दिसशील. आणि बघितलं ना आनंदीने कशी आज जीन्स घातली होती, छान दिसत होते सार्थक आणि ती, तसंच तूही कधीतरी घाल आणि कसं आहे ना तू पण सुंदरच दिसशील. तेव्हा आता हे ऐकल्यावरती सगळेजण हसायला लागतात. सार्थकचे बाबा म्हणतात की बरं चला आता आपण सगळेजण मिसळ एन्जॉय करूया. तेव्हा सार्थक म्हणतो की मिसळ बाबा, आम्ही आताच येताना मिसळ खाऊन आलो आहे. तेव्हा मग अरविंद म्हणतो की बरं ठीक आहे, बाकीचे घरातले असतील ना मेंबर्स, त्यांनी मिसळ खाऊया चला. तितक्यातच काही माणसं डेकोरेशनवाली येतात. सार्थक म्हणतो की अरे बरं झालं या, चला हा हॉल पूर्णपणे सजवायचा आहे. तेव्हा सार्थकला बघूनच सगळेजण विचारतात की काय आज कशासाठीची सजावट. तेव्हा सार्थक म्हणतो की काय ना, आमचं लग्न झालं पण आपण पार्टी वगैरे काही ठेवली नाही, त्यानिमित्ताने आज छोटीशी पार्टी. तेव्हा लगेच अरविंद म्हणतात की हो आता सगळ्यांनी मिसळ खाऊन पार्टी करूया, त्यानंतर संध्याकाळी वेगळी पार्टी, मज्जा आहे असं म्हटल्यावर सगळेजण खुश होतात. तर इथे मनोजने देखील सगळ्यांसाठी छान नाश्ता आणलेला असतो आणि म्हणतो की चला पार्टी. तेव्हा लगेच पुढे अण्णा आणि मालती विचारतात की अरे काय रे कसली पार्टी. तेव्हा मनोज म्हणतो की आई अण्णा मला प्रमोशन मिळालं आहे. हे ऐकल्यानंतर सगळेजण खुश होतात आणि अण्णा म्हणतात की मनोज तुझं खूप खूप अभिनंदन. आता मनोज पाया पडून म्हणतो की अण्णा खरंच खूप आनंदात आहे मी. त्यावेळेला लगेच सगळे म्हणतात की खरंच बरं झालं प्रमोशन मिळालं. त्याच वेळेला मालती म्हणते की खरंच सप्तशृंगीची कृपा आहे, माझी दोन्ही मुलं मार्गी लागली. मनोज म्हणतो की तुम्हाला माहिती आहे का मला प्रमोशन तर मिळालं आहे. त्यावेळेला लगेच पुढे मालती म्हणते की अरे प्रमोशन मिळाले म्हणजे तुला राजस्थान. तितक्यात पटकन लीना म्हणते की नाही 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 जावं लागणार आम्हाला. तेव्हा मनोज लीनाला विचारतो की काय गं तुला कसं माहिती आहे की आम्हाला जाऊ लागणार नाही ते. तेव्हा ती म्हणते की नाही म्हणजे प्रमोशन मिळाले तरीही इतके आनंदात आहेत, याचा अर्थ हाच ना की आम्हाला जावंच लागणार नाही. मनोज म्हणतोय की बरोबर मला जावंच लागणार नाही. तेव्हा आता लगेच पुढे ती म्हणते की बरं झालं. आणि सानू म्हणायला लागते की बाबा तुम्हाला हॅपी बघून मला पण खूप आनंद झाला आहे. मनोजला अण्णा म्हणतात की देव कधी ना कधीतरी चांगल्या कामाची दखल घेतोच आणि त्याचं फळ उशिरा का होईना पण देतोच. तेव्हा मनोज हे ऐकून खूपच खुश होतो आणि म्हणतो की हो अण्णा खरंच मला खूप आनंद झाला आहे. नंतर केदार म्हणत असतो की तो म्हातारा त्याचं ना मला आता काही खरं वाटत नाही आहे. तेव्हा शलाका म्हणते की म्हणजे याचा अर्थ तू काहीतरी माती खाल्लीस बरोबर ना. तेव्हा तो म्हणतो की अगं शलाका काय सांगू तुला मी. तेव्हा ती म्हणते की तुझं ना नेहमीचंच आहे, तेव्हा केदार म्हणतो की माझ्या मागे ना साडेसाती लागली आहे. ती म्हणते की तुझ्या की माझ्या, तुझ्यासारख्या माणसाशी लग्न करून माझ्या मागे साडेसाती लागली आहे, कोणाला काही होण्याच्या ऐवजी तुलाच काही झालं तर बरं होईल. तेव्हा तो म्हणतो की अगं तुझं कुंकू आहे मी. शलाका म्हणते की मग काय करू कुंकू आहे तर. तितक्यात तिथे वृंदा येते आणि म्हणते की काय रे, कसली भांडण आणि कटकट चालली तुमची, काय झालंय काय? तिथे खाली ते तमाशा आणि इथे तुमचं हे. तेव्हा केदार आणि शलाका विचारतात की का खाली काय झालं? तेव्हा ती म्हणते की काय नेहमीचच त्यांचं, त्यांना कोणाची काही रोखठोक आहे का? पार्ट्या काय करतायत, मजा काय करतायत, मिसळ काय खातायत, नुसते एन्जॉयमेंट चालू आहे. आता तर म्हणे एवढं मोठं धुमधडाक्यात लग्न केलं, आता त्याची पार्टी द्यायची. त्यांचा पैसा ते काय उधळतायत जसा हवा तसा, त्यांना काय पडलेली आहे का कोणाची? त्यानंतर लगेच पुढे वृंदा म्हणते की का हो केदारराव, तुमच्या चेहऱ्यावर 12 का वाजलेत, काही झालंय का, म्हणजे तुम्ही काही केलंय का? तेव्हा केदार म्हणतो की नाही अहो सासूबाई, मी कसलं काय करायला, मी फक्त तुम्हाला विचारत होतो की खाली काय चालू आहे की नाही. तेव्हा ती म्हणते की खाली चालू आहे पार्टी, ते लोक मिसळ खातायत, मस्त मिसळ एन्जॉय करतात, त्यांच्या नशिबी मिसळ आणि आपल्या नशिबी कुसळ. पण मी बघतेच ही यांची सगळी पार्टी आहे ती कुठपर्यंत चालते ते. नाही यांच्या सगळ्या आनंदावर विरजण टाकलं नाही तर नावाची वृंदा नाही. बघतेच मी ह्या पार्ट्या कुठपर्यंत चालतात ते. सगळं मला व्यवस्थित बघून घ्यायचं आहे का एन्जॉय करायचं आहे ते करू देत. नंतर इथे आनंदी केकचं बॅटर असतं ते फिरवत असते. त्याच वेळेला तिथे सार्थक येतो आणि म्हणतो की काय करताय तुम्ही हे? तेव्हा आनंदी म्हणते की मी केक बनवत आहे. त्याच वेळेला लगेच पुढे सार्थक म्हणतो की केक, अहो केक तर मी मागवलाय मोठा, तुम्ही का बनवताय? तेव्हा आनंदी म्हणते की थांबा मी तुम्हाला सांगते. त्यानंतर आनंदी फ्लॅशबॅकमध्ये सुधा आणि अरविंदचा सगळा सीन असतो तो सांगते. तिथे अरविंद हा तिला मिसळ भरवत असतो. त्याच वेळेला सुधा म्हणते की अहो आपण बाहेर सगळ्यांसोबत खाल्ली असती की इथे रूममध्ये कशाला? तेव्हा अरविंद म्हणतो की अगं मला ना तुला ही मिसळ भरवायची होती, त्यानिमित्ताने जुन्या आठवणी जाग्या करायची होत्या ना, म्हणूनच तुला इथे मी मिसळ भरवायला आणलं. तुला आठवतंय आपल्या लग्नाची खरेदी सुरू होती, त्याच वेळेला तुझ्याकडची आणि माझ्याकडची मंडळी होती आणि सगळेजण मिसळ खायला गेलो होतो. तेव्हा ती म्हणते की हो मला चांगलंच आठवतंय, मी समोरच्या टेबलवर आणि तुम्ही समोरच्या टेबलवर होतात आणि तुम्ही चक्क माझ्या बाबांसोबत बसले होतात. आणि पुढे अरविंद म्हणतो की आठवतंय ना तुला पुढे काय झालं होतं ते? मला खरं तर तेव्हा तुला मिसळ भरवायचीच होती, पण ती इच्छा अपूर्ण राहिली ना, ती आत्ता पूर्ण करतोय. अगं तुझ्या बाबांबरोबर बसलेलं असताना मी अख्खी मिरची तुला बघता बघता खाऊन टाकली होती. तेव्हा लगेच पुढे अरविंद म्हणतो की अगं तुझे बाबा मला म्हणाले होते की अहो जावई बापू, लग्नानंतर सुद्धा तुमच्याच घरी येणार आहे, तोपर्यंत तुम्ही जरा कळ सोसा आणि त्यानंतर तिच्यासोबत मिसळ खा. तेव्हा लगेच सुधा म्हणते की काय म्हणताय बाबा, असं म्हणाले होते? तेव्हा अरविंद म्हणतो की हो, तेव्हा नंतरचा काळ आणि आत्ता नंतरचा काळ, 35 वर्ष कशी लोटून गेली कळली नाही. उद्या आपल्या लग्नाला 35 वर्ष होत आहेत. सुधा म्हणते की अच्छा खरंच की काय? तो म्हणतो की हो, कामाच्या व्यापात तुझ्या काहीच लक्षात राहिलं नाही. खरंच तेव्हापासून ते आत्तापर्यंत खूप साथ दिलीस तू मला. तुझ्यामुळेच मी हे जग शून्यातून उभं करू शकलो, बाकी काही नाही. तुझी साथ होती या संसाराला, म्हणूनच मी खंबीरपणे उभा राहिलो. सुधा म्हणते की हो खरंय.
जेव्हा हा माप ओलांडून घरात आले त्यानंतरचा आत्ताचा क्षण, कशी वर्ष निघून गेली खरंच कळलं नाही. आणि हे सगळं म्हणत दोघे एकमेकांना मिसळ भरवतात. आनंदीने सगळं काही ऐकलेलं असतं. आनंदी हे ऐकून खूपच खुश झालेली असते. आता सार्थक म्हणतो की अरे वा वा, म्हणजे तुम्ही त्यांच्यासाठी? तेव्हा आनंदी म्हणते की हो, मी त्यांच्यासाठी ॲनिव्हर्सरीचा केक तयार करत आहे आईबाबांसाठी. आणि कसं आहे ना, घरातल्या या सगळ्या छोट्या मोठ्या आनंदाचे प्रसंग लक्षात ठेवल्यानेच नात्यामध्ये घट्टपणा येतो. तेव्हा सार्थक म्हणतो की अरे वा वा, आत्ता तुम्ही शोभताय खऱ्या अर्थाने मिसेस आनंदी सार्थक राजाध्यक्ष. आत्ता तुम्ही या घराची सून शोभताय, राजाध्यक्षांची आदर्श सून. तेव्हा आनंदी म्हणते की हो, म्हणूनच आईबाबांसाठीच मी हा केक तयार करत आहे. सार्थक म्हणतोय की ठीक आहे चालेल, पण आज जी काही पार्टी ठेवली त्याबद्दल मी तुमच्यासाठी रूममध्ये आपल्या काहीतरी सरप्राईज ठेवलं आहे. आता ती म्हणते की हो, हे आटोपते आणि नंतर बघते. शलाका ऐकते. शलाका म्हणते की अच्छा, मला बघितलं पाहिजे याने काय सरप्राईज ठेवलं आहे ते. सार्थक म्हणतो की ठीक आहे, लवकरात लवकर बघा मी तुमच्यासाठी काय सरप्राईज ठेवलं आहे ते. शलाका म्हणते की थांबा, आत्ताच जाते आणि बघते याने नेमकं काय केलं आहे ते या आनंदीसाठी. पुढे सार्थक आनंदीला म्हणत असतो की बरं मला सांगा, तुम्ही माझ्यासाठी काय सरप्राईज देणार आहात? तेव्हा आनंदी म्हणते की सर तुम्हाला काही हवं आहे का? बरं मी एक करू का, मी तुमच्यासाठी आणखीन असा केक बनवू का? तेव्हा सार्थक म्हणतो की केक नको आहे मला, असे 100 केक आणता येतील आपल्याला, पण आता मला दुसरं काहीतरी हवं आहे. तेव्हा आनंदी म्हणते की सार्थक सर काय हवं आहे तुम्हाला? तेव्हा सार्थक म्हणतो की काय तुम्हाला नाही माहिती आहे, हे केक वगैरे मला काही नको, आता मला तुम्ही हवे आहात. असं म्हटल्यावर आता आनंदी सार्थककडे बघायला लागते. सार्थक म्हणतो की हा केक बिक सोडा थोडा वेळ, जरा इकडे बघा मी काय म्हणतोय ते. तेव्हा सार्थक आनंदीला जवळ घेण्याचा प्रयत्न करत असतो. आनंदी म्हणते की सार्थक सर हे काय करताय तुम्ही, सोडा नाहीतर कोणीतरी येईल. तेव्हा सार्थक म्हणतो की काय नाही, सगळेजण सेलिब्रेशनच्या तयारीमध्ये बिझी आहेत, कोणी काही येणार नाही आहे. तुम्ही मला सांगा, आता मी नवरा होण्याचं कर्तव्य तर बजावलं आहे ना, आता मला हक्क गाजवायचा आहे तर ते मी करणारच. आनंदी आता सार्थकला समजवत असते आणि सार्थक म्हणतो की बघ मी तुम्हाला मदत पण केली, आता पुढे काय करायचं हे तुम्ही ठरवा. तेव्हा आनंदी म्हणते की थांबा, आता आणखी एक मदत करा. आणि आनंदीला तो म्हणतो की थांबा मी केक बनवण्यात मदत करतो. तितक्यातच ती क्रीम असते ती सार्थकच्या नाकाला लावते. सुधा आल्याबरोबर त्याची तारंबळ उडते आणि तो म्हणतो की आई अगं यांना केक बनवायला मदत करत होतो. तेव्हा सुधा म्हणते की हो हो कळली मला तुझी मदत, आणि काय रे माझ्या सुनेला उगीचच कशाला त्रास देतोयस तू? तेव्हा सार्थक म्हणतो की तुझी सून नंतर आधी माझी बायको आहे ती. तेव्हा लगेच पुढे सुधा म्हणते की नाही नाही, माझी सून आहे अगोदर ती, हे नेहमी लक्षात ठेवायचं, आणि चल तू तिची मदत पुरे झाली, तू जा आता. तेव्हा सार्थक म्हणतो की हो मी जातो आता, बाहेर बघतो किती तयारी झाली ते. आणि सार्थकचा नाक पुसतच सुधा म्हणते की थांब, नाहीतर ही तुझी मदत सगळ्यांना कळेल. तर इथे अरविंद हा सगळ्यांना गाईड करत असतो की इकडे सगळी फुलं वगैरे लावायची आहेत. त्याच वेळेला केदार तिथे येतो आणि तो अरविंदशी काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा अरविंद म्हणतो की हे बघ केदार, मला तुझं सगळं समजलेलं आहे, तुला काय वाटतं की मला काही आठवत नसेल? मला सगळं आठवतंय.
तेव्हा केदार म्हणतो की काका म्हणजे तुम्हाला सगळं कळतंय का? तेव्हा लगेच पुढे तो म्हणतो की हो, तो माणूस तोच होता ना ज्याने आनंदीच्या पोटामध्ये सुरा खुपसला होता. हे प्रकरण खूप गंभीर आहे केदार, लक्षात ठेव, आणि तितकंच घातक देखील. केदार म्हणतो की काका बाजूला या ना, आपण जरा बोलूया. तेव्हा अरविंद म्हणतो की नाही, काही बोलण्यासारखं वगैरे नाही आहे याच्यात. हे बघ केदार, तुला किती वेळा समज दिली, प्रत्येक वेळेला तू असंच बोलत राहिलास की मी काही करणार नाही, पण प्रत्येक वेळेला नवीन काहीतरी केलंच आहेस तू. अरे आज मी कोणाला सांगितलं नाही, कारण का तर कोणाच्याही आनंदावर विरजण पडायला नको म्हणूनच, आणि सगळेजण आनंदात आहेत याच्यासाठी मी कोणाला काही सांगितलं नाही. पण लक्षात ठेव, इथून पुढे मी शांत बसेलच असं नाही, मी काय करेन ते बघच. तेव्हा केदार म्हणतो की काका प्लीज बाजूला या ना, मी जरा बोलतो, तुम्हाला समजवतो नेमकं काय घडलंय ते सगळा प्रकार सांगतो. तेव्हा लगेच सार्थक येतो आणि म्हणतो की काय झालंय बाबा? तेव्हा अरविंद म्हणतो की अरे केदारला सांगत असतो की ऑफिसमधल्या सगळ्यांना व्यवस्थित निमंत्रण दिलंयस का? तेव्हा लगेच सार्थक म्हणतो की हो केदार, सगळ्यांना दिलंयस ना? तेव्हा केदार म्हणतो की हो, सगळ्यांना निमंत्रण दिलंय, रेश्माला बोलवू का असं म्हटल्यावरती सार्थक म्हणतो की ठीक आहे, बोलावून घे. आणि नंतर अरविंद तिथून निघून जातो. मनोज फोनवर म्हणत असतो की उद्याच्या उद्या सरप्राईज आलं पाहिजे, आणि हो हे सगळ्यांना कोणालाही कळता कामा नये, मी सांगेन त्यावेळेला. तेव्हा तिथून लगेच लीना येते आणि म्हणते की काय हो, काय सरप्राईज आहे? तेव्हा तो म्हणतो की काही नाही, कसलं सरप्राईज? तेव्हा ती एक ब्रोशर दाखवून सांगते की अच्छा हे सरप्राईज आहे का? आणि ते कारचं ब्रोशर असतं. तेव्हा ते म्हणतो की अगं तुला हे कसं मिळालं? ती म्हणते की शर्ट धुवायला घेत होती, त्याच्या खिशामध्ये सापडलं आहे मला. तेव्हा तो म्हणतो की हो बरोबर आहे, आपण सेकंड हँड गाडी घेतोय, तेही फोर व्हीलर. हे ऐकल्यावरती ती खुश होते आणि म्हणते की वा, खरंच खूप बरं वाटलं मला, आपण फोर व्हीलर घेतोय. तेव्हा तो म्हणतो की हो, मी ठरवलंच होतं प्रमोशन झाल्यावर हे सगळं करणार आणि आता आपलेही लीना सुखाचे दिवस येणार, असं म्हणून ते दोघं एकमेकांना मिठी मारतात. तर इथे छान पार्टीची तयारी झालेली असते आणि सुधा सगळ्यांचं welcome करत असते. तितक्यात शकू येते. शकू आल्यावर म्हणते की अरे मी आले आहे. तेव्हा लगेच पुढे सुधा म्हणते की अगं बेनारे कुठे आहेत? बेनारेंना सांगितलं होतं ना. शकू म्हणते की बेनारे ना ऑफिसच्या कामामध्ये आहेत, त्यांना मी सांगितलं की सार्थक सर रागवतील तुमच्यावर, पण तरी ते काही ऐकले नाही, ते त्यांच्या कामामध्येच बिझी राहिले, काहीतरी ऑफिसशी महत्त्वाचं काम होतं म्हणाले म्हणून ते आले नाहीत. त्याच वेळेला लगेच पुढे आदर्श म्हणतो की जिथे आहेत बेनारे तिथे सगळी कामं होणार आहेत. तेव्हा लगेच ती म्हणते की नाही, खरंच कामं खूप छान झाली आहेत आणि सजावटही. केदार म्हणतो की मग मी केली आहे सजावट. तेव्हा लगेच सुधा म्हणते की अगं काय झालं आहे? तेव्हा ती म्हणते की तुम्ही मॅम खरंच खूप छान दिसताय आणि काजोल दिसताय अगदी. अरविंद म्हणतो की मग मी कोण? तेव्हा लगेच पुढे ती म्हणते की तू मी शाहरुख खान दिसताय. हे ऐकल्यावर सगळेजण खुश होतात. नंतर सार्थक येतो तेव्हा त्याला ती विचारते की काय हो भाऊजी, तुम्ही तर एकदम मस्तच दिसताय, पण आमची ताई कुठे आहे आनंदी? तेव्हा लगेच तो म्हणतो की आनंदी तयार होत आहेत.
तेव्हा शलाका येते आणि शलाका ही वृंदाला बाजूला घेऊन जाते. आनंदी रूममध्ये असते तेव्हा आनंदीच्या रूममध्ये एक ड्रेस असतो आणि त्याच्यावर एक चिठ्ठी असते की आनंदी, तुम्ही माझ्या आयुष्यात आलेल्या एक परी आहात आणि हे ऐकून खूप बरं वाटत असतं. तेव्हा वृंदा म्हणते की अगं तिकडे सगळी पार्टी सुरू आहेत, लोक तिकडे आहेत आणि तू मला इथे किचनमध्ये का घेऊन आली? तेव्हा ती म्हणते की आई अगं खूप महत्त्वाची बातमी सांगायला आणलं आहे तुम्हाला इथे मी. तेव्हा ती म्हणते की बोल ना, बघितलंस ना किती तयार झाले छान ते आणि ती आनंदी अजून तयार व्हायची आहे. तेव्हा शलाका म्हणते की कसली तयार होते, सार्थकने तिच्यासाठी सरप्राईज ड्रेस ठेवला आहे ना, तिची शिलाईच बी उसवून आली, आता इथे आल्यावर बघ तिची काय गंमत होते ते. तेव्हा लगेच वृंदा खुश होऊन तिला मिठी मारून म्हणते की वा गं वा, खरंच खूप मजा आणणार आहे या पार्टीमध्ये तू, आणि तिचं ती कौतुक करायला लागते. नंतर आनंदीने ड्रेस घातलेला असतो आणि ती स्वतःचे इयरिंग्स घालून छान तयार होते आणि ती खूपच सुंदर दिसत असते. पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की कोल्ड्रिंक्स घेऊन केदार एका ग्लासमध्ये काहीतरी औषध मिक्स करत असतो, जेणेकरून त्याला अरविंदला मारता यावं. नंतर ते औषध मिक्स करताना कोणाचंही त्याच्याकडे लक्ष नसतं. आता एक ग्लास चांगला तर एक ग्लास औषधाचा असा केदार तयार करत असतो आणि त्याचं इथे तिथे सगळीकडे लक्ष असतं की कोणी काही बघतंय का. तर इथे सार्थक आणि आनंदीचे गेम सुरू असतात. कपल्स गेम सुरू असताना सार्थक आणि आनंदीने स्वतःच्या कपाळांच्या मध्ये फुगा धरलेला असतो आणि तो फुगा जाऊन त्यांना बाजूच्या डब्यामध्ये टाकून द्यायचा असतो. आता हे सगळं करत असताना सार्थक आनंदीला सगळेजण चेअरअप करत असतात. तर बाजूला असलेला अरविंदचा ग्लास हा केदार एक्सचेंज करत असतो आणि तो ग्लास औषधाचा ग्लासाच्या ठिकाणी एक्सचेंज करून टाकतो. नंतर त्यांना बघत असताना सगळेजण खूपच आनंदात असतात आणि अरविंद नेमका केदारने ठेवलेला ग्लास घेतो आणि तो ग्लास पियायला लागतो. त्याच वेळेला बाजूला केदार असताना केदार मनातल्या मनात म्हणत असतो की सॉरी म्हाताऱ्या, माझ्या हातामध्ये काही नाही, पण मला तुला आता वर पाठवावंच लागेल, असं म्हणून केदारने आता अरविंदच्या ग्लासमध्ये काहीतरी औषध मिक्स केलेलं असतं.
अशाच मालिकांच्या अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.